ते खडे गुंटे बापा, राहू दे, मी नाही काम करत. का काम करायसाठी आहे ना बायको केलं ना मला, तर रासून गेलो भाऊ. चार वाजतापासून उठा लागते, भांडे हे ते ते. या स्त्रीच्या जन्मालाच नाही यावं. माझा बापाही तसा बेवडा आणि हाही भेटला बेवडा. सकाळी उठला का चालला वताले. कामाची जिंदगी करून टाकलं रे भाऊ. आता तर मला याच्यावर रावशच लागत नाही. अरे उलट्या नको करू पस्तुरा, मला साफ करायला लागते. नाव याच्या ह्या घुटऱ्यात वासे या घरात नाही रावशा लागे. दिवस रात्र वतना आणि उलट्या कर नाही याच. नुसतं वतनानं झोपणं न वतनानं झोपणं, दुसरा कामच नाही आले. कसं लग्नाच्या पाय ना हा ढोर हा पस्तूर कसा म्हणते गंगे गंगे. आणि लग्नाच्या पहिले असं मिठू मिठू बोलत होता बाई. आणि मला पटवासाठी कोणतं गाणं म्हणे माहितीये का? तुझ्या माग मी धावतो भोवऱ्यासारखा, गंगे चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. आणि आता का धतुऱ्याचा फुल दिसत याले? लग्न झालं ना झालं, यानं तर आपले नंगे पन्नास उचलला. आता मी राहतच नाही हो.
काय गंगे,
राव, मी काही काम नाही करत.
काय काम नाही करत बा? माझी शिशी कुठे सांग.
मला का माहित, जेती तेती तर उलट्या करून ठेवता.
अ, माझी शिशी कुठे आहे सांग.
मला माहित आहे का कोणती ठेवतात.
असं मारी थापड फेकून नाही तू.
दुसरं काय ते नाव माझी कंबर तर म्हणून टाकल्या. सकाळपासून उठतो नुसते काम करतो.
बापरे, काना येल पाडतेस व तू. काय नाही उठ. माझी शिशी दे.
कोणती शिशी तुमची? कोणती? हा कोणती?
अ? त्या चुलीजवळ ठेवली होती तेवाली.
चुलीच्या वरची?
अ?
मला माहित बापा, मी नाही पाहिलं.
मला नाही माहित का लोक येतात घरी आपल्या.
लग्नाच्या पहिले का म्हणा एक बूंद पेत नाही, आता तर वतनाच सरत नाही तुमचं.
असं माझ्या पेण्यावर जाते.
मग कशी घुटऱ्यान वास येते, जवळ नाही येऊ लागत.
जा ना, जा ना तिकडे जा मेरला.
जाई नाही तर का करीन, तुमची अशी वास घेत राहू, मोठी चांगली येते जा.
बापरे, बरा झाला.
इसड्यान इसड्यान वास करून टाकले घरभर.
तो तोंड चमड्याचा होता, लाकडाचा असता फुटून गेला असता आता.
ओ मी म्हणतो तुम्ही माणूस व्हा म्हणून, नवरा व्हा म्हणून, आणि तुम्हाला सोलून टाकलो असतो.
हा हा बापरे, वाघीनच का ना हो जंगलातली. सांगतेस तू येलपाडे. काय माझी शिशी आहे, माझी शिशी आहे.
म्हणला माहित बापा.
तुम्ही राहिल्यावर लेकराची काय गरज आहे?
लेकरं नाही का?
नाही, कधी आहेत लेकर?
मग त्या दिवशी कोणाचा लढत होता?
त्या बाईचा आणला होता शेजारचा खेळवासाठी. माझं मन नाही होत खेळवाचं.
अहो तर काल कोणाचे आणतेस बा, उगाच त्रास माणसाला.
असं मग करणं तर बने नाही ना मग तुमच्यानं.
मा- माझा माझा फरक आहे, माझा फरक आहे.
नाही, माझा फरक आहे, माझा
हं? साला लाईन फिटिंग सप्पा बरोबर आहे, आता मीटर मध्येच फॉल्ट आहे, माझा दोष आहे.
मीटर मध्ये फाल्ट आहे का?
हा
अहो फाल्ट तर तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये. धडाघाटीचा उभा राहिला का पोरं पैदा करा तुम्ही?
असं मारेन ना नाकावर बुकी, पुरा घोणात फोडून टाकीन मी आता.
माझ्याशिवाय दुसरं काय करू शकता तुम्ही? हा, माझ्या बापाच्या घरी होतो, माझा अडीच अडीच किलोचा हात होतो, सारे बाहेरून गुरून गेलो मी.
हो सप्पा झिजवलं
मग चार चार दिवस जेवत नाही मी तुमच्या या उलटी पाहिजे, या घुटऱ्यान वासे पाहिजे
दे ना, अय्या दे ना,
नाही आहे माझ्याकडं. मला माहित आहे का तुमची सीजी कोट ठेवताना का करतात?
पन्नास तरी दे.
पन्नास? वारे वा, काही शरम लाज आहे का नाही? घरात तेल नाही, तिखट नाही, मीठ नाही, आज चार दिवस झाले जेवलो नाही आहे. ते नाही तुम्हाला काळजी, वताची काळजी बरोबर आहे.
आवा तर काय, आवा तर काय तिखटच खात का मरशील ना?
असं का
असं नाही दे नाही
मग नाही पोचणार जमे तर बायका कायले करता?
नाही पोचणार. कोण पोचत आहे बा? कोण पोचत आहे?
तुम्ही नाही, मी पोचवता तुम्हाला मी.
तर काय झाला, कोणी एक जण पोचत आहे ना.
अ यासाठीच बायका करते ते दारूवाले. बायको जाते भांडे घासाले आणि हे वाटते तिकडं.
घे ना पन्नास दे ना.
नाही म्हणतो माझ्याकडं. कोणी ठेवल्या तर सगळे डबे हुडकू हुडकू तर नेल्या. आता करायला आता मी साव आता फक्त एक साडी तरी घेऊन दिला, एवढे दिवस झाले. एक रोडल्याचं मनी तरी घेऊन दिलं सोन्याचं.
होय ना, त्या दिवशी एक साडी आणलो ते कोणाची हो?
तुम्ही घेऊन दिला का? त्या बाईची कुपावर होती, वारू टाकली तर ते घेऊन आल्या. तर साडी आणलो म्हणते तुझ्यासाठी. तरी मी म्हणलं का हे फाटली जरली साडी कोठून आणलं ना बाबा यांना म्हणलं घेऊन.
अय तर ते ती एकटीच होती वारली, मला वाटलं आपलीच हो.
हो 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 आपली सोनं. मग ते दंडा घेऊन आलती, मग ते साडी मी घातली, हे गोष्ट वेगळी.
नाही हुशार आहेस म्हणा गुणाचं. मी का म्हणतो ते माझी चीज दे नाही तर मी लढेन.
अव नको लढावं, पण मी लढीन, माझ्याकडे काही नाही.
असं ठीक आहे, मग मी माझ्या होमदेव संघेकडे जातो आणि त्याच्याशी आपला जमवतो.
मग तो तर पेत नव्हता ना.
आता पेवा लागला ना
बरोबर आहे, बरोबर आहे. पहिले तूही नाही पेत होतास ना, आता काऊन प्यायला लागलास मला हे समजत नाही.
जास्त, बस जास्त बोल, जास्त बोलते ना बे. काय सांग तुझ्या आता
पण तुम्हाला शौक कुठून लागला म्हणतो एवढा?
लागला म्हणजे तुझ्या बापाची थोडीशी थोडीशी राहिलेली जातात करून
हा माझा बाप जेतं तेतं काड्या काढत राहते.
थांब आता पेऊन येऊ दे मग तुझा काढतो बाहेर.
आम्हा कोटा जाता
चांगली राय राय मार मारी घोडा फोडून टाकी जास्त.
अव दहा दहा दिवस अंग नाही धुवा, एक तरी दिवस धुवावं.
हा ना, ते तर चमडा झिजल्यावर का करू मी?
अव एवढा चमडा आहे, मला याची तर तुम्हालाच येऊ नाही.
होय होय, कधी ना कधी फरक पडेल.
कधीपर्यंत फरक
तर माझा दोष आहे त्याच्यात.
नाही. माझा आहे, माझा आहे.
Homdev संगे
अहो थांबा ना, कोण जातात?
थांब ना, भले येऊ दे.
अव नको जावं, प्याले किडण्या खराब होईल, मरून जाल.
अवा ते किडण्या लोकांच्या होतील, आपल्याला का करायचं? आपण बिना किडण्याचा.
मग तुमचा संगी घरी तेल तिखट मीठ नाही काही नाही तर शंभर मागले तर नाही देत, आणि वताले चाल म्हणलं तर बरोबर जाता ना.
बापा तो फोटवा काढते बायाच्या, त्याला पैसे भेटतात, मग पेटून आणि राहतून येतो पाय होम जाऊ.
का बाप्पा काय शरम लाज नाही राहत ह्या दारूवाल्याले.
अहो तुझा कुतो तर थांब आता.
दुसरं काय येतं तुम्हाला? कामा माझा बापही तसाच होता आणि हा ढोरही तसाच आहे. माझी तर जिंदगीच खराब झाली बाई. एवढी चांगली होतो, साजरा मुलगा भेटला असता, पण नाही, या ढाडर पोट्याच्या मांग लागलो. का बाई हा ढाडर पोट्या फेटून घेतला, शाहिद कपूर सारखा दिसे. आता पुरा शक्ती कपूरच झाला. शक्ती कपूर आहे का हा कादर खानच झालाय पुरा. का करू माझ्या जीवन.
गंगे,
अब्बा कोण आला गा आता माझ्या जीवनाचा बारा बिस्तर लागला ना.
का रडतेस पोरी? का झाला मा?
का काय आला असतं का तू?
काऊन नको येऊ?
तुझी घुटऱ्यावर वास येते का?
येऊ दे, बरा झाला. तू सेंट मारू मारू जगतेस तर. अरे तर खाय खाली मुंटुरा घालतेस ना. का झालाय तुला?
का झाला का विचारतेस का तू? माझ्या जीवनाचा पुरा बोरा बिस्तर वाजला.
का बापा, तुझा बुरा बिस्तर वाजला. मारतो हुडू हुडू हुडुकनाच मोठा होता तुझा.
कायचा उद्योग ना का, त्या पस्तुराबरोबर लग्न करून फसलो मी.
कोणासोबत? मी तर तोट्यासोबत पस्तुरासोबत कुठे लावून दिलंय?
तो तो सोत्या जावई ढाडर मोठ्या सांड्या वातडा फेकलेला हल्या
बापा, शाहिद कपूरचे एवढे नाव झाले.
जा कायचा शाहिद कपूर ते त्याच्या अंगठासारखा तरी दिसते का का? पण आंधळी प्रेमात आंधळी होते म्हणून शाहिद कपूर दिसत हो. आता तर पुरा शक्ती कपूर कादर खान सगळे झालाय. आऊ आऊ करत राहते नुसता.
आऊ आऊच करत राहते,
हो आऊ आऊ म्हणते ना मग पेव पेव म्हणते.
दाऊ दाऊ नाही म्हणे का?
तुले तर माझी काळजीच नाही का बापा.
का नाही आहे?
अगं काळजी डीपी उडली वाटते त्या कानाची.
एक उरली आहे तुला माहितीच आहे, आता बुड पण आला तर
तुला काही नाही का, मला नाही का नाही राहू लागत आता. ते गुटरे आणि वास राहते घरामध्ये, नुसता उलटा करते दिवस राहते. चार वाजतापासून उठतो का नुसते काम काम.
काऊन त्याले दिवस गेले तुला जावाचे तर
तूही नाही का बापा, तुला नाही का मजा का सुचते, राहू दे.
काची मजाक सुचते, तूच म्हणतेस उलट्याच करते उलट्याच करते.
अगं मतून येते दारू भट्टी मधून न उलट्या करते, नाही पचत तर कायले पेटे थे आम्हाला त्रास द्यायले.
ए लिव्हर खराब झाले तर निरम्याच्या पाण्यानं धुवून दे. नाही
अगं निरम्यासाठी पैसे तर दिले का? किती दिवस झाले एक निरमा नाही ना साबण नाही ना गोबर नाही ना काहीच नाही ना बाजार केलो.
बाजारी नाही गेली,
कोठून करू तर पैसाच नाही तर.
जाता नाही आला धान कापणीच्या गुट्या.
अगं गेलो असतो ते ती नाही जाऊ दे, त्याला असं वाटतं का तिकडे जाऊ काय करी मग.
काय करेल म्हणजे का करतो म्हणा आता लग्न झालं एवढं.
पाय बरं बापा, नुसता असं केलाय, कोणी माझ्याकडे पाहिला तरी नका त्याला जाऊन मारते ना कुदच मार खाऊन येते.
हो
मग का
जाऊ दे, हिरवा पिवरा होते. मी का म्हणत होतो कोठे गेले लेकर एकही नाही दिसत ना.
लेकर डझनभर केलं नाही, अर्धे इकडे गेले आहे ना अर्धे तिकडे गेले आहे खेळाले.
हो अरे पाय बराबर पाय नाही दर्जन भर गेली. नकोय करू म्हणलं तरी ऐकच नाही भलती आगीची. कावने फुसकारतेस ना
कोटचे लेकर न कोटचे गागा.
बापा.
एक लेकरू नाही दिलं गा, दोन वर्ष झाले नुसतं पेनानं झोपणार पेनानं झोपणार डोसानं झोपणार.
बापा लग्नाच्या पहिले तर सहा सहा काढतो म्हणे ना.
त्या मुर्दाड्याला काय म्हणाले, एक तर काढून दाखव म्हणा. नुसतं पेऊन पेऊन पडून राहता. सकाळी पाच वाजता उठते, थरथर थरथर कापते म्हणते, कमरच दुखते म्हणते, हेच झालं म्हणते, गेला दारूच्या भट्टी. मग बारा वाजता उठते, ते वाई गेला दारूच्या भट्टी. तीन वाजता, सहा वाजता, बारा वाजता नुसता पेत राहते का. मला हे समजत नाही पैसे कुठून येते.
हो हो कंबरे दुखते म्हणते एवढ्या लवकर काय?
अगं त्याची जाऊ दे, मले तर नाही का दारू पिऊन आला असं डोलत डोलतच येते आणि असं असं दम घेऊ घेऊ मारते का बाबा.
अ अ अ अ
जाऊ दे, वास येते.
म्हणूनच होय त्याची कंबर दुखते. असा दम घेऊ घेऊ मारते. तर
मग का बाबा आता मी का करू का, माझ्या जीवनाच्या तर बोऱ्याच वाजला का.
बाबा लग्नाच्या पहिले अजिबात रडत होत नव्हतीस ना.
अगं तेव्हा कसं दिल में लड्डू फुटा, लग्नाच्या वेळेस वाटत होत.
आता का गुलाबजामुन फुटत आहे?
आता लावे फुटते कसे लावे
कुठे आगीचे? करशील करशील का? साजरा चारशे बावन्न एकराचा कास्तकार पाहून देतो म्हणलो होतो.
बाबा.
नाही, माझा शाहिद कपूरच साजरा. तर घे तुझा शाहिद कपूर साजरा. तर
अगं प्रेमात आंधळी झाली होती का बाबा.
हम्म डोळे नव्हते का उघडे नव्हते ठेवायचे काल झोपीत लग्न केलीस तर?
अगं झोपीत कधी थोडीशी थोडीशी घेऊन होतो तेव्हा लग्न लावून दिलास.
थोडीशी थोडीशी म्हणजे कोटची पेलीस आहे, तुला शौक लागला का नाही तर?
नाही का म्हणजे तोच घेऊन होता, तू घेऊन होतास म्हणतो बाबा. इथं कास्तर काय लग्न केलं का ग?
काऊन करून देऊ?
थांब का ऊ भेटली
ए वर बुचके साजरी डोकशी धुता नाही काय?
बाबा. शॅम्पूले सुद्धा पैसे नाही देत एक रुपया.
बापाच्या घरी होतीस तर तीन तीन शॅम्पूच्या डब्या, ये ती लावू का ते ती लावू.
मग का माझा बाप होता तर लॉरियल शॅम्पू घेऊन दे स्ट्रेटनिंग वाला. मग मग पाय ना का बाबा मी कशी झालो का.
अन कशी दिसत होतीस? गाला गालावर हे मारते काय?
मग का अशी गाल म्हणजे लाल लाल करून टाकलं.
हो कसे कसे लाल लाल करून टाकले.
तुला तर मजा का सुचते का माझी उठ. मध्ये सांग आता याले कसं वटणीवर आणायचं तर, नाही तर मी जातो दुसराच करतो आता, माझ्या नाही होत.
कायलं पंधरा करणं एकानं पोट नसल भरत तर या धंद्यानं तुझी वरातच काढतो.
का नको
तुझ्या आवडीचा हो ना?
अगं आवडीचा हो पण आता चिवडीचा झाला.
हम्म सांगतो तसा कर.
का करू तर का बाबा सांगा, नाही तर माझं आयुष्य खराब होऊन जाईन का बाबा.
पन्नास दे पहिले. आठ दिवस झाला पेलू नाही. गंगेला आठवण येते तुझी,
मला माहित आहे का कधी कधी तुला माझी आठवण, मला माहित आहे बाबा.
लई आठवण येते मग.
यासाठी झालंच नाही का आठवण आली म्हणून?
हो
का तुलाही काही लाज शरम नाही का? त्याले तर नाहीच पण तुलेही नाही.
कशी का आतड्या दुखत येते
अरे देवा याच्या आतड्याची तर.
आणि हे इकडं कसं का मुंग्या झाल्यासारखा लागते.
अगा पण मी का म्हणतो एवढ्यापासून एवढ्यापर्यंत पेला ते आतड्या जर राहिला का का
आतड्या बुजल्या असतील.
थोडीशी पेवा लागते, नाही तर डोकाच नाही चालत.
नाही का बापा, मी म्हणलं तू माझा संसार सुधारायला आला,
अरे तो संसारच दुरुस्त करून देतो ना, तू का चिंता करतेस तर?
पण बाबा माझ्याकडे पन्नास नाही का, एकही नाही रुपया.
किती आहे ते? मग आता राह मी जातो.
अगं थांब ना का, तुला तर बाईस आहे का तू? प्याले पेटली तर बरं म्हणतेस, नाही तर मग
मग का पोरीच्या घरी का आली येते तर पाणी सुद्धा नाही प्यावा का ना पोरीच्या घरचा?
हो पण दारू प्यावं म्हणते.
मग भेटली तर सोडावं नाही.
थांब येतो मी.
पन्नास नसे म्हणलेस का दारूचा धंदा करतेस काय?
का बोलतेस का तू तरी त्या तोंडाले का जिभेला हाडगी आहे का नाही का? बस तिकडं.
बापाले हुडुकण्या मारते त्या बहीण मायची पोरगी. कसा करू बी ह्या तोट्याचा? थांब, याचे चमडेच काढतो.
हे घे ग.
शिशीच आणलीस काय?
अगं चुली जेवढं ठेवलं ना तर ते लपवून ठेवलं.
मला वाटलं धंदा करतेस दारू.
का गा तू धंदा केला असता तर सतरा रंगाच्या साड्या घातल्या असतं, केवढी बिल्डिंग बांधलं होतं. किरायाच्या घरात राहतो का मी?
का किरायचा हो?
मग का? पे लवकर लवकर आण पावर लवकर.
चकना
अबे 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 अबे
चकना नाही खावायला काय ते?
अगं कोर्चा चकना का? आता चांगलं बाजार नाही केलं म्हणून
अबे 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 साल्याने एवढे तरी पेरलं का बे?
आला वाटते.
अबे अबे नाकावर लोक अबे अबे डोळा पडला बे अबे अबे
कुत्र्याच्या मटणाच्या ठुसा खातेस का बे तू?
साल्या कुत्री असेल तर त्यात येऊन मारीन आणि कुत्रा असेल झोडपा फेकून. अबे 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 तलते अबे अबे सोडा ना बे अबे अबे गेला बे सोडा बे अबे सर बे अबे साल्याने मारला.
पाहिला आला असा मार खाऊन मार खाया
गाडी
नाही का कचरा हो बाहेर नेऊन फेकतो.
त्या कचरा आणून कचरा देणे त्याच्याजवळ.
कचरा नवऱ्याला कचरा म्हणतात
कचरा केला मी नाही जाणणार.
असं? बायकोच का कोणच होतो
तू नवरा होतो कोण होतो?
असा मारी
तो त्या काय
होत्या नाही चुतिया हो.
धड उभा राहत रे, धड उभा राह साला. तुला वाटला मी पडलो? मी पडलो नाही, टोंगर टेकलो.
नाही हो
डोंगरेच टेकतेस तू रोज.
सांग गंगे आहेत मी बस
आला बा तू आता का करू काय? अगं तू बसासाठी आलास का? तुला दिलं ना, तुला दिलं ना.
तर का करू रे?
गेलीस तशी काढत आहेस.
कोणच बे?
तुझा सासरा
हा एवढूसा
माझ्या बापाला नाही ओळखा का?
आता हा एवढूसाच कस कसा आला? अर्धा कोण अर्धा
सांगा बाबा सांग.
जमिनीत गल्ला पावळ्यानं उगत अर्धा बऱ्या पिचकाऱ्या मारते हा.
अबे हो, हा सासरा तो
बे अंगावर थुकशील ना तर बळवा.
कुठे गेली बे हे माई बायको? मी सांगतो
ते तर पिचकाऱ्या मारासाठी आल्या का तुम्ही? हे साठलेली मी उचलणार नाही.
गंगे याचा नाक कोणाला लागला
हम्म अजून सांडवली आता तर मी नाही झाडणार न पुसणारही नाही. पुस
चाटून पेलते.
साल्या मध्ये काय पागल समजता का? अबे का मी पागल कुत्र्याला चावलो का? बैल
ना कुत्रे चावून तर आल्या ना घरी.
हिचा जिम्मा खंच
पाय बाबा तुझ्या समोर कसा करते हा मले.
कसा करते म्हणजे डागा उल्हार नाही काय माझ्या गलती आहे काय?
गंगे गंगे तूच पाय
सगळं काही उलर आहे.
हम्म
तू न माझ्यावर काटवण्यासाठी का करतेस?
गंगे
पकड झाडू न दे दणके याच्यावर.
आता हा जेती जेती दागात दारू फेकते, मी कशी करू?
कशी करू म्हणजे साडी गुंड अन हो दुर्गा देवी अन कंसम कशी उद्यापासून नाही सोडत.
अ
आता तर बरे बाबा धूर नागिन व्हायला लागा नाही आले कसा लाग.
कशी करशील?
माझाच घर मीच थुकीन.
तुमचा घर का किरायाचा घर? किरायाचा
माझा
ओ मा, माझ्यावर तर काही करत होत बाबा, पप्पी देते बा.
ए हा बकाच
चालेल लो थांबा बेत तुमचा एक पेलच माझी
शी बाबा तुलाही लाज नाही येत जावयाची पप्पी घ्यायला?
थांबा.
अरे हा चुम्माच घेते बाप्पा.
अबे कोण कहताय पिते म्हणून मी एकटाच पितो का पे?
मला असा लागते का मी घरी तुमच्या बेकार आलो.
याच्या पिचकाऱ्या बंद कर का बाबा.
काय असं चालेल दोघांच्या कुतो जबे आता थांबा चालेल लो.
अगं उठणं का पावर गेला का ग तुझा?
अवघडशील ये करते.
बापा का झालं का?
टाकलं नाही टाकलं.
नाही टाकलं का?
अरे नो आता यार बे नाही साले हे
काय
बाबा
गंगे
बाबा मेलच का का?
गंगे हुन्नी दे हुन्नी.
उमनी म्हणजे
झाले रो, मला मारलं का बे?
बाबा
झाले रो, मला मारलं का बे? एकटा माणूस झाले रो.
बाबा उठ गा.
कुठे जीवात जीवा थांबना बे.
आबा नाही रे बाबा, आता मी काही मार खाऊ शकू नाही.
हा
चला काव कुठं मारते चाला जागा पाहू पाहू मारते चाले. दुर्गा देवी काली माते, दारू नाही प्यायची ना, ठीक आहे.
हम्म हम्म हम्म
आता मी शपथ
माझ्या बापाची नको घेऊ, माझी तर बिलकुलच नाही घेणार.
तुझी मग माझीच घेतो. मी अशी शपथ घेतो का ज्या दिवशी माझा सासरा दारू सोडल त्याच्या पाडव्याला मी सोडीन.
गंगे मी उद्यापासून सोड
उद्यापासून म्हणू नको का तू, तू उद्यापासून म्हणू नको.
नाही, आता सोडतो मग.
हम्म
ठीक आहे, तुम्ही सोडल्या दारू सोडल्या, ठीक आहे.
हम्म सोडलं ना बाबा ना आता.
तुम्ही दारू सोडा, मी तुमची पोरगी सोडतो.
हा चल का बाबा.
काय कोणती जाते एक तुमची एक आहे तरी. मी का म्हणतो ठीक आहे, आजपासून कोणी दारू पिणार नाही, काही नाही.
हम्म
कारण की गंगे माहित आहे का, अरे दारू प्यायला का होत
का होत
का होते?
संसार खराब होतो
हा हा बे बेवडा सांगते याले म्हणतेच
का म्हणते?
नाही वासरात लंगडी काय शहाजी हे होती. पण मी सांगतो गंगे
जावया जास्त उन्हाळे पावसाळे पाहिलो तेव्हा कोटी एक काढलो, तुझ्या त्यांना एकही नाही जमेना.
होईल होईल, पण मी सांगतो आता कोणी दारू प्यायचं नाही.
केव्हा
अरे बाबा नो, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, अरे दारू पिऊ नका. अरे दारू पिल्याने चांगले चांगले घर उद्ध्वस्त झाले, चांगल्या चांगल्या लोकांच्या बायका पर आल्या, चांगल्या चांगले पोरं रस्त्यावर आले.
कोणाचं
म्हणून माझी दहा पोटाची विनंती आहे बाबा नो, दारू प्या नको ना मार खा नको. माते आजपासून मी दारू पिणार नाही.
हम्म
मी दारू सोडलो.
हम्म
ठीक आहे,
सोडलं म्हणते बाबा.
काही काम आहे?
सोडलं? हा, एक वेळा डुकरांना बुखाना सोडलं नाही काय कधी?
हं. बाबा मग हा म्हणतोय ना,
नाही नाही, खरी मामाजी तुमच्या धोत्राची शपथ.
हा सोडशील बाबा, फाटला झिलझिला तरी घालू घालू राहतो.
एकच आहे माझ्या बापाकडं.
ठीक आहे मामाजी.
हा
एक माझ्या बापाने कपडे नाही घेऊन दिले ना माणसाने.
मामाजी तुम्ही जा, मी
येतो गंगे.
नाही बाबा नाही का भाजल्या मस्त आहे का
अरे राहू दे ना, ते आता मला लागत नाही का? मी का म्हणतो तुम्ही तुम्ही
ए याला साजरा ताटभर देतो, नाही दिलीस तो तो लहानसा तोंड करते बरं.
डुकर हो दुनियाभर खाते.
ठीक आहे, तुम्ही जा, आम्ही आता एकांत जन काढतो.
नाही बाबा पाय गा
किती पाहिजे तर
दो हम दो हमारे दो, बाकी रोक दो.
बाकी पाहिजे.
ठीक है, धन्यवाद बाबाजी, मंडळ तुमचा आभारी आहे.
तुम्ही थांबा ना तर नको थांबा, पण मला पुढच्या वेळेस आलो, पुढच्या खेपेला आलो तर मला नातू दिसले पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
हो
बाबा येऊन जागा.
हिचा
तुझा नवरा नाही म्हणते काय, राहू दे ना. चाचा डुसू डुसू बोक्या नाही कोटचा भडवा कोटचा.
माझा बाप आशीर्वाद देऊन गेला.
एक दिवस जेवण करायला बोलवा.
नाही
भाईच आहे का माझ्या बापाला असं काम करतात तुम्ही का?
गंगे, आता काही तुझ्या बापाचं काम नाही आहे.
कोणतं काम आहे आता?
आता पायना तुझ्यासाठी दारू सोडलो, हं? तू आपल्या बापाला नाही सोडू शकत.
अ?
बापा हम दो हमारे दो, चल ग माझी राणी.